नमस्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडून राज्यात शैक्षणिक वर्ष 2025-26पासून सर्व अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांकरिता नवीन अभ्यासक्रमाबाबतच्या अंमलबजावणीबाबतचा हे प्रपत्र आहे की चालू शैक्षणिक वर्षापासून अंगणवाड्यांमध्ये असणारे जे 3 ते 6 वर्षे वयोगटातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी राज्य शासनाकडून अभ्यासक्रम निर्गमित करण्यात आले. त्यासाठीचे हे प्रपत्र दिलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या पत्रामध्ये संदर्भ दिलेले आहेत, कशा पद्धतीने पाठपुरावा झाला, त्यानंतर प्रस्तावना आहेत, या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी कशी असणार आहे, त्यासाठीचं शैक्षणिक वर्ष या ठिकाणी दिलेलं आहे. 2025-26साठी इयत्ता पहिली शैक्षणिक वर्ष धरले आणि त्यानंतर सन 2026-27 इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी आहे. 2027 ते 28 या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता पाचवी, सातवी, नववी व 11वी. त्यानंतर सन 2028 ते 29मध्ये इयत्ता आठवी, दहावी आणि 12वी. तर बालवाटिका 1, 2, 3 हे टप्पे राबविण्याविषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. हे प्रपत्र आहे. यामध्ये संपूर्ण सूचना दिलेल्या आहेत की कशा पद्धतीने या अभ्यासक्रमाची आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. ज्या अंगणवाड्या आहेत त्यांना त्या पद्धतीने सूचना देण्यात आल्या, त्यांचे प्रशिक्षण पण त्यांना चालू आहे. अशा पद्धतीने या प्रपत्रामध्ये अंगणवाड्यांनी आपल्या स्तरावर कोणत्या कार्यवाही करायच्या आहेत किंवा त्या करतात त्या त्या अभ्यासक्रमा विविध शैक्षणिक योजना असतील. इथं पाहू शकता आपण, दुसरी सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. अंगणवाडीतील 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांकरिता विकसित करण्यात आलेले शैक्षणिक साहित्य, जसे कृतीपुस्तिका असतील, समग्र प्रगती पुस्तिका, अन्य पूरक अध्ययन साहित्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांशी संलग्न निवडक अंगणवाड्यामध्ये उपयोगात आणण्यासाठी प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून देण्यात येईल. या साहित्याच्या उपयोगिता व परिणामकारकतेचे मूल्यमापन सदरचे साहित्य एक वर्ष उपयोगात आणल्यानंतर करण्यात येईल. याबाबतची उचित कार्यवाही संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या स्तरावरून करण्यात येईल. त्यानुसार या उपक्रमाच्या अंमलबजावणीची पुढील कार्यदिशा ठरवण्यात येईल. समग्र प्रगती पुस्तक जे आपल्यालासुद्धा या चालू शैक्षणिक वर्षामध्ये हा नवीन अभ्यासक्रमानुसार राबवायचा आहे, तसंच ते अंगणवाड्यांनासुद्धा आहे की अंगणवाडीमधील जो वयोगट आहे 3 ते 6 वर्षे, त्यासाठी तयार करण्यात आलेल्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने अंगणवाडी सेविकांना दरवर्षी नियमितपणे प्रशिक्षण द्यावयाचे असल्यास राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या समन्वयाने महिला व बालविकास विभागाकडून असं प्रशिक्षण त्यांना देण्यात येणार आहे.
तसंच सहावी सूचना पाहूया आपण या ठिकाणी. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भ क्रमांक 6 येथील दिनांक 14/3/2024 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोलीमध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थानांतरण करण्याबाबत महिला व बालविकास विभाग व शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वयाने कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. त्यास अनुसरून जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोलीमध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थानांतरण करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी, अशाही सूचना आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत अंगणवाडी आणि शिक्षण विभागाद्वारे पुरवण्यात आलेले पूरक शैक्षणिक साहित्य जसे जादुई पिटारा, ई जादुई पिटारा इत्यादी साहित्यांचा बालकांच्या कृतीयुक्त शिक्षणात व अध्ययनात पुरेपूर उपयोग करण्याबाबत महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका यांचे वेळोवेळी उद्बोधन करावे. याकरिता आवश्यकतेनुसार परिपत्रक निर्गमित करावे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकेकडून लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या इतर विविध सेवांमध्ये कोणताही खंड पडणार नाही याचीसुद्धा दक्षता त्यांनी घ्यायची आहे. अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका यांच्यासाठीचे हे प्रपत्र राज्य शैक्षणिक विभागाकडून काढण्यात आलेलं आहे. या प्रपत्रामध्ये त्यांना त्यांच्या कार्यवाही कोणत्या करायच्या याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षक यांना द्यावयाचे प्रशिक्षण, त्यासाठीचे आवश्यक साहित्य तसेच प्रायोगिक तत्वावर निवडक अंगणवाड्यांमध्ये 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांकरता द्यावयाचे पूरक शैक्षणिक साहित्य व इतर अनुषंगिक खर्च शालेय शिक्षण विभागाच्या उपलब्ध तरतुदीमधून भागविण्यात येईल. अशा पद्धतीने शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी दिलेला आहे. 20250519113947552 1 असा हा संकेतांक आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा पद्धतीचं हे रणजितसिंह देवल, प्रधान सचिव, महाराष्ट्र शासन यांची साक्षांकित प्रत आहे. अशा पद्धतीचं हे प्रपत्र आहे की ज्यामध्ये राज्यात आपल्या या चालू शैक्षणिक वर्षात 2025-26पासून अंगणवाड्यांमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटाच्या बालकांकरिता नवीन अभ्यासक्रम राबवायचा आहे. त्या संदर्भातलं हे प्रपत्र आहे. आपल्या जिल्हा परिषद शाळांना संलग्न असणाऱ्या अंगणवाड्यांना हे प्रपत्र मिळाले की नाही याचीसुद्धा आपण शहानिशा करणे आणि त्यांना आपल्या जर अंगणवाडी सेविका आपल्या संपर्कात असतील आणि त्यांच्याकडे जर हे प्रपत्र प्राप्त झालं नसेल तर आपण त्यांना हे द्यावं आणि त्यांना त्यांची माहिती द्यावी. धन्यवाद.